विविध प्रलंबित प्रश्नांसंदर्भात जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवून सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ आणि इतर 26 संघटनांच्या वतीनं 6 ऑगस्ट रोजी भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे.
ही माहिती अध्यक्ष सुभाष माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्यातील 26 जिल्ह्यांमध्ये विविध संघटनांकडून 15 प्रमुख प्रश्नांसाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील अनेक प्रशासकीय प्रश्न हे शासन दरबारी प्रलंबित असल्यानं शाळांसमोर बिकट समस्या निर्माण झाल्या आहेत. वारंवार पाठपुरावा करून देखील शासनानं हे प्रश्न सोडवण्यासंदर्भात उदासीन धोरण अवलंबलं. त्यानुसार राज्यात 6 ऑगस्ट रोजी एकाच वेळी प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा काढून शासनाचं लक्ष वेधून घेण्यात येणार आहे. दरम्यान सोलापुरात मंगळवारी सकाळी 11 वाजता 4 हुतात्मा चौकातून हा मोर्चा काढण्यात येणार आहे. 6 ऑगस्ट रोजी शाळा बंद ठेवून मोर्चा काढल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी शाळा पूर्णवेळ भरवण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
जवळजवळ 15 ते 20 हजार आमचे कर्मचारी 6 तारखेला 11 वाजता या आपल्या हुतात्मा पुतळ्यापासून ते जिल्हा कलेक्टर ऑफिस आणि जिल्हा परिषद याच्याकडे निवेदन द्यायला जाणार आहे आणि त्याच ठिकाणी समोर त्या चौकामध्ये त्या ठिकाणी आमची सभाही होणार आहे. आणि 6 तारखेला आम्ही शाळा बंद करून त्या ठिकाणी हे आंदोलन करतोय. परंतु शाळा बंद झाल्यामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, पालकांचा आमच्यावरती शब्द येऊ नये, पत्रकार बंधूंना सुद्धा संभ्रम पडू नये म्हणून आम्ही नजीकच्या येणाऱ्या रविवारी 11 तारखेला आम्ही त्या शाळेचा 6 तारखेचा दिवस संपूर्ण दिवस शाळा भरून घेऊन काढणार आहे.
या पत्रकार परिषदेत समन्वयक तानाजी माने, सातलिंग शटगार, मोहन पाटील, मुश्ताक शेतसंदे, अण्णासाहेब भालशंकर, श्रीधर उन्हाळे, गुरुनाथ वांगीकर, नवनाथ पाटोळे, अंबादास चाबुकस्वार, रविशंकर कुंभार, रांगसिद्ध धसाडे, श्रावण बिराजदार, शोहेब खान आदींची उपस्थिती होती.